खानापूर तालुका चे अभियंते के डी किरण दत्तात्रय खन्नूरकर हे चौतीस वर्षाच्या सेवेतून सहाय्यक अभियंते पदावरून एकतीस मे रोजी सेवानिवृत्त होत आहेत त्यानिमित्त त्यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा खानापूर येथील शुभम गार्डन कार्यालयात आयोजित करण्यात येणार आहे सहाय्यक अभियंते किरण खन्नूरकर यांनी आपल्या नोकरीची सुरुवात खानापूर येथून ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसमधून दहा जुलै एकोणीसशे एकोणनव्वद साली केली खानापुरात पाच वर्ष सेवा केली त्यानंतर त्यांनी तीस मे एकोणीसशे त्र्याण्णव साली बेलहोंगल या ठिकाणी दहा वर्ष सेवा बजावली तेथून त्यांची बदली सन दोन साली रामदुर्ग येथे ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर येथे झाली म्हणून तिथे नऊ महिने सेवा बजावली तेथून त्यांची बदली खानापूर राज जिल्हा पंचायत ए ई म्हणून नऊ नोव्हेंबर दोन हजार चार इंजिनियर उपविभाग खानापूर येथे नऊ नोव्हेंबर दोन हजार चार साली झाली तिथे त्यांनी दहा वर्ष सेवा बजावली सन दोन हजार चौदा साली त्यांनी आर डब्ल्यू एस सहाय्यक पदावर एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत सेवा बजावली व एकूण चौतीस वर्ष सेवा करून खानापूर तालुक्यातून ते सेवानिवृत्त होत आहेत त्यांचे उर्वरित आयुष्य सुखा समाधानाने जावं हीच सदिच्छा